शिरपूर तालुक्यातील मतदार बंधू भगिनींना या निवेदनाद्वारे नम्र आवाहन करतो की नंदुरबार लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीत भारतीय जनता पक्ष आणि महायुतीतर्फे डॉक्टर हिनाताई विजयकुमार गावित उमेदवारी करीत आहेत. भाजप सरकारच्या काळात शिरपूर तालुक्याला अभूतपूर्व विकास निधी मिळाला आहे. त्याच्या माध्यमातून शिक्षण, सिंचन, रोजगार आणि आरोग्याच्या क्षेत्रात भरीव कामगिरी करणे शक्य झाले आहे. आदिवासी बांधवांना हक्काचे वनपट्टे आणि वन सातबारे देऊन कृषीविषयक योजनांचा लाभ भाजप सरकारच्या सहकार्यामुळे मिळू शकला आहे. डॉक्टर हिनाताई गावित यांच्या प्रचारासाठी राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री नामदार देवेंद्रजी फडणवीस यांची जाहीर सभा आठ मे रोजी बुधवारी सकाळी साडेनऊ वाजता आर सी पटेल फार्मसी महाविद्यालयाच्या मैदानावर आयोजित करण्यात आली आहे. या सभेसाठी व माननीय देवेंद्रजींचे विचार ऐकण्यासाठी आपण मोठ्या प्रमाणावर उपस्थित राहावे व शिरपूर तालुक्याच्या एकजुटीचे प्रदर्शन करावे, असे आवाहन आमदार अमरीशभाई पटेल यांनी केले आहे.
उद्या देवेंद्र फडणवीस साहेब इथे शिरपूरला येणार आहे आणि त्यांची सभा आपण साडे दहा सव सव्वा दहाला ठेवलेली आहे. माझी रिक्वेस्ट आहे सगळ्यांना, त्यांनी आपल्याला आपल्या तालुक्यासाठी फार मदत केलेली आहे आणि आपल्याला पुढे बी त्यांच्याकडून आपल्याला मदत घ्यायची आहे. जर आपण फार प्रमाणाने इथे आले तर आपला तालुक्याचं चांगलं वातावरण दिसेल आणि पुढच्या काळामध्ये आपल्याला देवेंद्र फडणवीस साहेबकडून काही तालुक्याच्या जीवनामध्ये बदल होईल असे सगळे कामसाठी आपण त्यांची मदत घेऊ शकतो. आपण कराल आणि सगळे लोक फार प्रमाणामध्ये शिरपूरला येतील असं मी सर्वांना आवाहन करतो. तालुक्यामध्ये आवाहन करतो, प्रत्येक तालुक्याचे लीडर, सरपंच आणि आपले सगळे नगरसेवक आणि पंचायत समिती, जिल्हा परिषद सदस्यांना परत आवाहन करतो की त्यांनी जास्त जास्त लोकांना आपला जे फार्मसी कॉलेजच्या ग्राउंडवर आपण सभा ठेवलेली तिथे या यायला पाहिजे असं माझं मत आहे. आपण ते कराल असे विश्वास व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.